नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत बरेचशा महिलांनी या ठिकाणी अर्ज केलेले होते. त्या महिलांचे अर्ज त्या ठिकाणी पेंडिंग दाखवत होते, परंतु आता पेंडिंग असलेला हा अर्ज जो आहे तर तो अप्रूव्ह व्हायला लागलेला आहे. म्हणजे जो आता पेंडिंगचा पिवळा पट्टा होता तो आता हिरवा व्हायला लागलेला आहे. म्हणजे माझी लाडकी बहीण योजनेचे तुमचे अर्ज आता मंजूर झालेले आहेत. प्रत्येकाचेच अर्ज मंजूर झालेले आहेत का असं नाहीये. काहींचे अर्ज हे बादही होऊ शकतात. ज्यांचे ज्यांचे अर्ज अजूनही पेंडिंग आहेत त्यांनी त्यामध्ये काही सुधारणा करण्याची गरज आहे. जी कागदपत्रे व्यवस्थित अपलोड केलेली नसतील ती परत एकदा अपलोड करून घ्यायची, जेणेकरून तुमचा अर्ज देखील या ठिकाणी लवकरात लवकर मंजूर होणार आहे आणि तुमच्या बँक खात्यावरती लवकरात लवकर 1500 रुपये प्रति महिना जमा होण्यास सुरुवात होईल. ज्या महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ऑफलाईन अर्ज केले होते त्या महिलांची मंजुरीची जी काही यादी आहे ती आता त्यांच्या ग्रामपंचायतच्या बाहेर त्या ठिकाणी लावण्यात येईल किंवा ज्या ज्या जिल्ह्याच्या संकेतस्थळावरती प्रकाशित करण्यास सुरुवात झालेली आहे. आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत की मंजूर यादी ही आहे, मंजूर यादी जी काही आहे तर ती कशी बघावी आणि तुम्ही जर ऑनलाईन अर्ज केला असेल तर ऑनलाईन अर्जाचं स्टेटस नेमकं कसं बघायचं जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमचा अर्ज मंजूर झाला आहे किंवा पेंडिंग आहे. तर या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला देखील तुमच्या अर्जाची स्थिती त्या ठिकाणी कळणार आहे, तुमच्या अर्जाची सद्यस्थिती कळेल. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप करू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. मित्रांनो, तुम्ही जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी तुमच्या मोबाईलमधील नारी शक्ती दूत ॲपचा उपयोग करून ऑनलाईन अर्ज केलेला असेल तर तुम्हाला देखील अशा प्रकारचा SMS या ठिकाणी आलेला आहे का हे बघून घ्या. कारण हा संदेश आता म्हणजे तुमच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो काही अर्ज आहे तर तो मंजूर झालेला आहे अशा पद्धतीचा आहे. या ठिकाणी ज्या महिलांचे अर्ज मंजूर झालेले आहेत त्यांना अशा प्रकारचे संदेश येण्यास सुरुवात झालेली आहे. हा तुम्ही या ठिकाणी बघू शकता. Your application number NYS ने सुरू होणारा जो काही नंबर आहे, म्हणजे अर्ज भरल्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही बघा केलेले अर्ज या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर त्या ठिकाणी एक NYS number मिळतो. हा नंबर तुमच्या अर्जाचा नंबर असतो. आता याच नंबरच्या अंतर्गत या ठिकाणी मेसेज आलेला आहे, your application number from MMLBY has approved. तर अशा प्रकारचे अनेक संदेश आता महिलांना येण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्ही देखील माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केलेला असेल परंतु तुम्हाला अजून संदेश आलेला नसेल तर तुम्ही चेक करू शकता तुमचा अर्ज मंजूर झालेला आहे किंवा पेंडिंगमध्ये आहे किंवा त्रुटीमध्ये निघाला आहे. आता काही वेळेस असंही देखील होतं की आपण अगोदर अर्ज केलेला असतो आणि आपल्यानंतर कोणीतरी अर्ज करतं आणि त्याचा अर्ज अप्रूव्ह सुद्धा होऊन जातो आणि आपण पेंडिंगमध्येच राहतो. अशा परिस्थितीसाठी काही कारणं असतात. आता बऱ्याच जणांनी केलंय काय की काही कागदपत्र जी आहे ती एकाच बाजूने अपलोड केले, जसं की आधार कार्ड, आधार कार्डच्या दोन्ही बाजू त्या ठिकाणी लागत होत्या, काहींनी एकच बाजू अपलोड केली.
रेशन कार्डचे दोन्ही पेज अपलोड करणं होते तर एकच पेज केलं, त्याचबरोबर जे हमीपत्र आहे तर ते ब्लर असेल किंवा काही झालं असेल, अर्ज भरताना काही चूक झाली असेल तर तुमचा अर्ज या ठिकाणी पेंडिंगमध्ये राहू शकतो. तर तुम्ही तो एडिट करू शकता. एडिट या बटनावरती क्लिक करा आणि जी त्रुटी तुमची राहिलेली असेल तर ती दुरुस्त करा. या ठिकाणी जे तुम्ही नारी शक्ती दूत ॲप म्हणजे मध्ये लॉग इन केल्यास त्यावेळेस केलेल्या अर्जामध्ये तुमचा अर्ज या ठिकाणी दिसेल. तुमच्या अर्जावरती या ठिकाणी तुम्हाला टच करायचं आहे. अर्जावरती टच केल्यानंतर जो SMS verification आहे ते झालं आहे का ते बघायचं आहे. या ठिकाणी बऱ्याच जणांनी अजूनही पिवळ्या रंगामध्ये किंवा जे ज्यांचे अर्ज नाकारला आहे त्यांना लाल रंगामध्ये या ठिकाणी सूचना येतात. परंतु जर अर्ज तुमचा मंजूर झालेला नसेल, या ठिकाणी तुमचा एडिट फॉर्म हे बटन दिसत असेल त्यावरती टच करून तुम्ही हा अर्ज एडिट करू शकता आणि पुन्हा एकदा मंजुरीसाठी पाठवू शकता. तुम्ही बघू शकता या ठिकाणी हा अर्ज जो आहे ती संपूर्ण पट्टी हिरवी झालेली आहे. या ठिकाणी आता एडिट फॉर्मचा पर्याय नाहीये, म्हणजे हा अर्ज जो आहे तो आता मंजूर झालेला आहे. या महिलेला आता महिन्याला 1500 रुपये येण्यास सुरुवात होणार आहे. त्यानंतर खाली जर स्क्रोल केलं तर या ठिकाणी तुम्ही फोटो काढले, जे काही अपलोड केलेले आहे, डॉक्युमेंट अपलोड केलेले आहे, तर ते फोटो आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत की तुम्ही या ठिकाणी बघू शकता कशा पद्धतीने कागदपत्र अपलोड झालेली आहेत. एकच बाजू आहे का दोन्ही बाजू आहे की काही चुकीची माहिती किंवा डॉक्युमेंट असेल तर ती दुरुस्त करू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या याद्या आता अपलोड करण्यात सुद्धा आलेल्या आहेत. या याद्या कशा बघायच्या, डाउनलोड कसं करायचं याबद्दलची संपूर्ण माहिती आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन अपडेट आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. भेटूया नवीन व्हिडिओसहित नवीन माहितीसहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.